नमस्कार, krushnasakhi या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. हिंदू धर्मात holi हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि या सणाची तयारी महिनाभर आधीपासूनच सुरू होते. यावर्षी होलिका दहन चौदा मार्चला होणार आहे, परंतु काही ठिकाणी त्यांच्या रीतीनुसार आदल्या दिवशी पण holi दहन केली जाते. आपण आपल्या भागाप्रमाणे करू शकतो, परंतु होळीच्या दिवशी हा उपाय नक्की करा, कारण तंत्रमंत्रासाठी होळीची रात्र खूप खास मानली जाते आणि नकारात्मक shaktee अधिक प्रभावी असतात. त्यामुळे या रात्रीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तंत्रशास्त्रानुसार होळीच्या रात्री नारळासोबत काही विशेष उपाय केल्यास धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे वर्षभरातून एकदाच येणाऱ्या ह्या होळीच्या सणाला हा उपाय नक्की करा. तो कसा करायचा, कोणत्या समस्यासाठी कशा प्रकारे नारळ अर्पण करायचा आहे ते संपूर्ण व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे लक्ष देऊन बघा. सर्व प्रकारचे रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्या नशिबातील जे काही अडचणी आहे ते दूर होण्यासाठी नारळाचा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. holi ज्या दिवशी आपल्याकडे होलिका दहन होणार आहे त्या रात्री पाण्यासोबत एक नारळ घ्या आणि तो नारळ एखाद्या आजारी किंवा पीडित व्यक्तीवर सात किंवा एकवीस वेळा घड्या घड्याळाच्या दिशेने फिरवा. नंतर होलिका अग्नीत टाकून त्या होलिकेभोवती सात वेळा प्रदक्षिणा घाला. असे केल्याने सर्व प्रकारचे रोग आणि दोष दूर होतील, नकारात्मक शक्तींचा प्रभावही नाहीसा होत होईल. नेहमी आजारपण असल्याने व्यक्ती त्रस्त असतो. पुष्कळ औषध औषधोपचार करूनही आजार बरे होण्याचे नाव घेत नाही. अशावेळी काही नकारात्मक शक्तींमुळे हा आजार असण्याची शक्यता असते. त्यामुळे हा उपाय केल्यास नकारात्मक shaktee होळीमध्ये जळून जाईल आणि आजारापासून मुक्ती मिळेल.
काही लोकांना धनाची कमतरता किंवा धन असले तरी ते टिकत नाही अशा समस्या असतात, तर त्या समस्येसाठी सुद्धा नारळाचा एक उपाय या व्हिडिओत सांगणार आहोत. तो सुद्धा होळीच्या म्हणजेच पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे. होलिका दहनाच्या दिवशी एक नारळ घेऊन तो फोडावा, नंतर त्यात साखर आणि तूप भरावे. यानंतर सर्व सदस्यांच्या डोक्यावर नारळ ठेवून ते होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करावे आणि होलिकेमध्ये नारळ अर्पण केल्यानंतर त्या होलिकेभोवती अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तसेच हात जोडून प्रार्थनाही करायची आहे, कारण होलिका ही एक देवी आहे. होलिका ही राक्षसिनी असल्याचेही सांगितले जाते, मात्र आपण जिची पूजा करत आहोत ती देवी आहे, त्यामुळे तिला प्रार्थना करायची आहे की आमच्यावरील जे काही आर्थिक संकट आले आहे, अडचणी आल्या आहे, त्या अडचणी दूर करण्याची क्षमता ही होलिका देवी तुझ्यामध्ये आहे. तू आमच्यावर कृपा कर आणि आमच्याकडे समृद्धी भरभराट येऊ दे, अशी प्रार्थना करून होळीभोवती प्रदक्षिणा घालायची आहे. त्यामुळे सुद्धा आपली जी काही दरिद्रता आहे ती त्या होळीत जळून लक्ष्मी म्हणजेच धनवृद्धी होण्यास आरंभ होईल आणि लक्ष्मीची कृपा असल्यामुळे ते धन टिकूनही राहील किंवा अकारण नष्ट होणार नाही. आणखीन नारळाचा एक उपाय आहे, कारण काही लोकांना नोकरी किंवा व्यवसायामध्ये भरपूर अडचणी येत असतात, व्यवसाय प्रगतीवर जात नाही किंवा नोकरी सुटण्याची भीती असते, त्यामुळे त्यासाठी सुद्धा या पौर्णिमेच्या रात्री नारळाचा उपाय करायचा आहे. कारण अशा समस्या कधीकधी कुंडलीतील राहू दोष असल्यामुळे उद्भवतात, तर हा दोषसुद्धा घालवण्यासाठी ही रात्र खूप महत्त्वाची आहे जेव्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय काय आहे? एक नारळाचा डोल घ्यायचा, त्यात जवसाचे तेल भरायचे आहे आणि त्यात थोडा गूळ घालायचा. त्यानंतर जळत्या होलिकेत हा नारळ टाकायचा आहे. असे केल्याने तुमची सर्व कामे यशस्वी होईल आणि नोकरी व्यवसायातील समस्या दूर होईल आणि राहूमुळे ज्या काही अडचणी येत होत्या त्या संपुष्टात येतील. कारण प्रत्येक प्र पदार्थामध्ये काही ना काही ग्रहाचे तत्व असते, त्यामुळे त्या पदार्थाचा आपण उपाय केल्याने त्या ग्रहाचा दोष दूर होत असतो. जसे इथे आपण नारळामध्ये जवसाचे तेल आणि गूळ घालून तो अर्पण करत आहोत, त्यामुळे राहूचे दोष आपल्याला लागणार नाही आणि आपल्या ज्या समस्या होत्या त्यासुद्धा दूर होणार आहे. आता संपूर्ण घराची वाईट नजरेपासून रक्षण होण्यासाठी सुद्धा एक उपाय आहे, कारण हे सगळे वाईट नजर नजर दोष नकारात्मक शक्तींचेच लक्षणं आहेत. आणि होळीची रात्र म्हणजेच पौर्णिमेची रात्र खूप महत्त्वाची आहे, जेव्हा आपण यासाठी काही उपाय करू शकतो. तर हा उपाय जाणून घेऊया. होलिका दहनाच्या रात्री कुटुंबात जेवढे आपले सदस्य असतील तेवढे सुके खोबरे घ्यायचे आहे. चार सदस्य असतील तर चार वेगळे वेगळे सुके खोबरे घेऊन ते अग्नीत अर्पण करायचे आहे, कारण अग्नीमध्ये आपल्या घरातल्यांची सगळ्यांची त्या नारळात नकारात्मक shaktee येईल आणि ते जाळल्यानंतर म्हणजेच होळीमध्ये टाकल्यानंतर ती नकारात्मक shaktee त्या नारळाच्या माध्यमातून नष्ट होईल आणि घरातील सर्व सदस्यांवरील वाईट नजर, रोग आणि दोष दूर होईल. आणि हा उपाय आणखीन प्रभावी होण्यासाठी आपण नारळासोबतच कापूरसुद्धा घेऊ शकतो, कारण कापूर पण आपल्यातील नकारात्मक shaktee खेचून घेऊन नंतर ती अग्नीत नष्ट करू शकते. त्यामुळे नारळ आणि कापूर दोन्ही सोबत घेऊन सुद्धा हा उपाय कर करू शकतोय. त्यामुळे नजरदोष, वाईट शक्ती, वाईट नजर यांमुळे जे काही आपल्यावर संकट येत होते ते दूर होईल आणि दूर झाल्यामुळे आपल्या प्रगतीच्या वाटा मोकळ्या होईल. त्यामुळे या होळीच्या रात्री आपल्याला कोणती समस्या आहे त्यासाठी या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे नारळाचा एक उपाय नक्की करून बघा. हा व्हिडिओ आवडला असल्यास इतरांनासुद्धा ही माहिती शेअर करा आणि कमेंटमध्ये आम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
आणखी काही प्रश्न असल्यास ते सुद्धा आपण कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा त्या कमेंटवर रिप्लाय देऊन नक्की त्याचे निराकरण केले जाईल. कारण अनेक अडचणी अशा असतात ज्या बाह्य कारणांमुळे न होता आध्यात्मिक कारणांमुळे येत असतात. त्यामुळे त्यावर आध्यात्मिक स्तरावर उपाय करणे आवश्यक असते. असे काही अडचणी असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता किंवा पुढे आपण त्या प्रकारच्या संदर्भातले व्हिडिओसुद्धा अपलोड करू. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.